तुम्ही ऐकलंय का, एक्स वाय झेड कंपनीचा IPO आलाय? सगळीकडे चर्चा असते, लोक अप्लाय करायला धाव घेतात. पण खरंच IPO म्हणजे काय आणि लोक इतके एक्सायटेड का असतात? चला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा तिचे शेअर्स सामान्य लोकांना विकते, त्याला IPO म्हणतात. आधी कंपनी प्रायव्हेट असते, शेअर्स फक्त फाउंडर्स आणि काही मोठ्या इन्व्हेस्टर्सकडे असतात. पण एक्सपान्शन करायचं असेल, नवे प्रोजेक्ट सुरू करायचे असतील किंवा कर्ज कमी करायचं असेल, तेव्हा कंपनी IPO काढते. म्हणजे कंपनी पब्लिकला थेट सांगते, आम्हाला वाढीसाठी पैसे हवे आहेत आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला आमच्या कंपनीचा छोटा हिस्सा देतो. हा हिस्सा म्हणजेच शेअर. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हा IPO नक्की कसा चालतो? सोपा आहे. आधी कंपनी सेबी कडून अप्रुव्हल घेते, मग शेअर प्राइस रेंज ठरवली जाते. इन्व्हेस्टर्स ऑनलाईन किंवा ब्रोकर कडून अप्लाय करतात. डिमांड खूप जास्त असेल तर लॉटरी सिस्टीमने अलॉटमेंट होतं आणि शेअर्स तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये येतात. शेवटी ते स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होतात. छोटंसं एक्झाम्पल बघा. समजा एखाद्या कंपनीनं IPO मध्ये शेअरचा भाव शंभर रुपये ठेवला. तुम्ही दहा शेअर्स घेतले म्हणजे एक हजार रुपये गुंतवले. लिस्टिंग झाल्यावर प्राइस एकशे पन्नास झाला, तर तुमचे शेअर्स आता एक हजार पाचशे रुपयांचे झालेत. म्हणजे फक्त लिस्टिंग डेला तुम्ही पाचशे रुपयांचा नफा कमवला. पण जर प्राइस ऐंशी वर आली तर तोटा सुद्धा होऊ शकतो. याचा फायदा काय? इन्व्हेस्टर म्हणून तुम्ही त्या कंपनीचा भागधारक होता. कंपनीची ग्रोथ झाली तर तुमच्या शेअर्सची व्हॅल्यू सुद्धा वाढते. कधी लिस्टिंगच्या दिवशीच प्राइस वाढते आणि लगेच प्रॉफिट सुद्धा मिळतो. उदाहरण घ्यायचं झालं तर इन्फोसिस आणि टीसीएस सारख्या कंपनींनी IPO काढला तेव्हा अर्ली इन्व्हेस्टर्सने मोठा फायदा घेतला. पण पेटीएम किंवा झोमॅटो सारखे IPO सर्वांसाठी फायदेशीर ठरले नाहीत. म्हणून लक्षात ठेवा, IPO मध्ये मोठा चान्स असतो पण रिस्क सुद्धा तेवढीच असते. थोडक्यात सांगायचं झालं तर IPO म्हणजे कंपनी पहिल्यांदा पब्लिक कडून पैसे उभे करते. दुसरं म्हणजे शेअर्स घेऊन तुम्ही त्या कंपनीचा छोटासा मालक होता. रिटर्न्स मिळू शकतात पण धोका कायम असतो. चौथं म्हणजे investment करण्याआधी कंपनीचा बिझनेस नीट स्टडी करणं हे खूप महत्वाचं आहे. आता मला सांगा, तुम्ही कधी IPO मध्ये इन्व्हेस्ट केला आहे का किंवा तुमचा पहिला IPO कोणता होता? कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, फायनान्सच्या रिलेटेड असेच सोपे आणि स्मार्ट व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Arthakrantiला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या वेळी व्हिडिओमध्ये आपण आणखी एक पैसा वाचवण्याचा आणि वाढवण्याचा भन्नाट असा मार्ग शिकणार आहोत.